Hi hello good morning सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. तर मी म्हटलं तुम्हाला स्वामी समर्थाचा मी दृष्टांत सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला मला कमेंट करावी लागेल. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघतात त्याने कुठून बघतात, कोणत्या गावावरून, त्याने नक्कीच कमेंट करा. म्हणजे मी तो व्हिडिओ बनवायला बनवायला मला थोडासा मूड येईल, कारण की आता मला व्ह्यूज खूप कमी येतात. आणि जर तुम्ही जर मला कमेंट केली माझे व्हिडिओ कुठून बघता, कोणत्या गावातून, तर मी स्वामी समर्थ दृष्टांचा व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे. त्याच्यामुळं नक्की तुम्ही कमेंट करा माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि कोण कोण बघतंय त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं इथं आमची आद्या, इथं आद्या खेळते खाली. आणि आद्या, ए आद्या, आद्या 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 कुठे, आद्या कुठे? तर पिलू आहे तिथे खेळते. पिलू हाय कर. पिलू नाचायला लागले. आणि आद्याचं पण खाऊन जेवण झाले आणि आता ती खेळते. तर आद्याची कामं सगळी मम्माने केलीत. आद्याची कामं कोणी केली सगळी? आद्या गुड मॉर्निंग. हा हा आद्या काय घेतलं? पावडर, पावडर लावायला घेतली, मेकअप करायचा. Good morning. तर आद्या इथं उठले, छान छान खेळते हाय ना. अरे बापले, कोचे बघतय, कोचे बघतय. <laughs> आगाव आहे आगाव. पिलू बसले, पिलू पिलू हाय कर. अरे बापरे, मॅगी पिलो ना. आ हा हा मगरा गाणं बोला, गाणं गाणं बोला. आद्या, आरू, आरू, आद्या काय करताय तुम्ही? खेळताय का छान छान? काल काल कोण पडलं बेडवरून? कुठे लागलं सोनाला माझ्या, कुठे लागलं? अबो <laughs> आद्या आहे आमच्या आद्या, आगाव आद्या.
बघ बेबी उठला, बेबी तुझी खेळणी घेईल, लवकर घे. बेबी तुझी खेळणी घेईल. बेबीला खेळणी.